बहुतेक जणांनी प्रेम केलेलं दिसते बरोबर आहे खास करून अंकुश भाऊ सावकर भाऊ सोनू भाऊ पण नाचतात बरं प्रेमात धोका कोणा कोणाला भेटलाय इकड भेटलाय ना धोका नानांच तर नाना प्रेम त्यांना धोकाही भेटला असन त्यांनी प्रेमही केला असेल त्याबद्दल काही संशयच नाही गाणं थोडस वेगळा चेंज घेतलं तर चालेल ना सगळ्यांनी पाखरा ऐकलंय पाखरा गाणं ऐकलंय त्याच पाखरा गाण्याचं फिमेल व्हर्जन ते तुमच्या समोर सादर करतील बरबरल र तुझ आता मन भरल र तुझ प्रेम वर बरल र तुझ आता मन भरल र तुझ गद्दारी करू गद्दार गद्दार करू नद्दार मना गद्धार बारे, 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 बारे। खास करून अंकुश भाऊ सावकर भाऊ भाऊ पण सगळ्यांनी प्रेम केलंय विदाऊट कोणीच नाही ज्यांनी ज्यांनी प्रेम, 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 प्रेम केला हात वर करा मी पण केलंय मी तिच्या संग प्रेम केलंय तिच्या संघच लग्न केलंय ती घरी के आहे आणि यांनी हो का इकडे बसले मामी हात वर करा हॅलो हे वाट काय झालं माहितीये का आम्ही जरा जास्त प्रेम हा यांनी जास्तच प्रेम केलेलं आहे त्याच्यामुळे ह्यांना सारखं सारखं प्रेम होतय रेडी वॉट टू थ्री मला सांगा या ठिकाणी प्रेम कुणी कुणी केले इकडचं तर कळलंय मला कुणी कोणी केले इकडे कुणी कोणी केले सगळ्यांनी केले के बरं प्रेमात धोका कोणाकोणाला भेटलाय इकडं भेटलाय ना धोका नानांचं तर नाना प्रेम त्यांना धोकाही भेटला असेल त्यांनी भेट प्रेमही केला असेल त्याबद्दल काही संशयच नाही पंचवीस वर्ष आधी झाली ओके मग ज्यांनी ज्यांनी प्रेम केलंय आणि ज्यांना ज्यांना प्रेमात धोका भेटलाय तुमच्यासाठी पण आहे बरं महिला मंडळ खास करून त्यांच्यासाठी एक मुखडा सादर करते पटलं तर टाळ्या वाजवा चालतंय ना

के ऐसी लड़की आणि कार्तिक दादांचं सांगणे ना प्रशांत दादांचं सांगणे की वन्स स्मर या म्हणून यांनी खरं प्रेम केलेलं दिसतंय ऐसी लड़की थी जिसे में प्यार करता था एक ऐसी ज्या वेळेस एवढा आवाज झाला म्हणजे प्रेमही केले धोकाही भेटले वाटतं नानांची फरमाईश कारण त्यांना जुनं प्रेम आठवलं असं मला वाटतं किस्मत में तो नहीं शायद मैं तेरा इंतजार करता हूँ मैं तुझे कल भी प्यार करता था मैं तुझे अभी प्यार करता हूँ मेरी की में तू नहीं शायद म्हणून ए मेरे दोस्त लोट के माझा थोडा आवाज बसलेला आहे त्यामुळे सांभाळून घ्या काही चुकलं तर

आज उनका गाना गाईत आतस रडायला लागली तुम्हाला हरे हरे हारे हमको दे हारे हरे हरे हारे मौका मिलेगा तो याच्याकडे लक्ष असू द्या का नाही प्या केले का नाही प्या प्रेम केले ना सगळ्यांनी मग टाळ्या उद्या की जरा सगळ्यांच्या